Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर चला, आज आपण बनवणार आहोत भेंडी. मी भेंडीसाठी हा लसूण घेतलेला आहे आणि भेंडीमध्ये मी कढीपत्ता टाकते बरं का. तुम्ही टाकून बघा, कारण खूप छान लागतो. तर मी कढीपत्ता कुठेच टाकत नाही असं नाही, कढीपत्ता मला लागतोच. आणि भेंडीमध्ये तुम्ही कढीपत्ता टाकून बघा, खूप टेस्टी लागते बरं का भेंडी. तर चला, आज आपण मिरची घेणार नाहीत. रोज मिरची असते, पण आज मिरची घेणार नाही. चला, आता कोथिंबीर कट करून घेऊया. कोथिंबीर कट केल्यानंतर लसूण कट करून घेऊया. आणि मी आज मिरची पावडर आणि मसाला टाकणार आहे. आपला घरात असतो आपला रेग्युलरचा मसाला तो आणि मिरची पावडर भेंडीमध्ये. माझ्या मुलाचं खूप दिवस, 2-3 दिवस झाले चाललं होतं, आई भेंडी कर, भेंडी कर म्हणून. पण नाही ना, बाहेर सतत पाऊस आहे राहायचा. म्हणजे आता पण आहे थोडा थोडा, पण काल जाऊन घेऊन आली भेंडी. तर म्हटलं चला आज भेंडीची रेसिपी दाखवावी. तर चला, मी भेंडी आता कट करून घेतलेली आहे आणि हे लसूण, मिरची आणि हा कढीपत्ता. तर चला, आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर आपण आता गॅस पेटून घेऊया छानपैकी मस्त. ओम नमः शिवाय. चला, भेंडी मुलांना खूप आवडते आणि बटाटा पण खूप आवडतो. दोन भाज्या मुलांच्या खूप आवडीच्या असतात. तर चला, आपण तेल टाकून घेऊया. आणि हो, भेंडीला जरा जास्तच तेल घालायचं, कारण छान लागतं जास्त तेल असलेली जरा. आणि तिला कसं थोडं पण पाणी टाकावं लागत नाही, म्हणून तिला तेलच जास्त टाकावं लागतं. चला, भेंडी कुणाकुणाला आवडते बरं? भेंडी तर सगळ्यांना आवडत नाही, कारण एकच कारणामुळे की ती चिकट असते ना, त्यामुळे काही काही जणांना भेंडी आवडत नाही. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडत नाही मला सांगा बरं का. मला तर खूप आवडते भेंडी.
फक्त माझ्या मिस्टरांना अजिबात भेंडी चालत नाही. दुसरी न आवडणारी भाजी एखादी घास खाऊ शकतील, पण भेंडी अजिबात नाही. त्यांना भेंडी आवडतच नाही. कारण का ती चिकट असते किंवा आपण चिकट नाही केली तरी ती चिकट लागतेच. भेंडी ती चिकटच असते, म्हणून त्यांना ती भेंडी आवडतच नाही. तर चला आता आपण तेल तापेपर्यंत छान गप्पा करून घेतल्या. तर आता आपण आपल्या भाजीकडे लक्ष द्यावं लागेल. तर चला, आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्याच्या नंतर कढीपत्ता टाकूया. आज मोहरी नाही, आज फक्त जिरे, कढीपत्ता. हे बघा, पहिले लसूण टाकून घेते. जिरे आणि भेंडीला काही गडबड करायची नाही तेल तापवायला, कारण तेल छान तापून घ्यायचं. कारण नुसतं थोडं कचवट जर तेल राहिलं ना तर भेंडी किती आपण चांगले बनवण्याचा प्रयत्न करा, पण ती चिकट राहणारच. म्हणून तेल चांगलं तापून घ्यायचं त्यासाठी. आलं लक्षात? बघा, चला आपण आता भेंडी टाकून घेऊया. भेंडी आपण भेंडी टाकलेली आहे. आता तिला थोडा वेळ अशी होऊ द्यायची. आणि चला आता मी आपले मसाले काढून घेऊया. हे बघा, चला आपण चवीपुरते मिरची पावडर घेणार आहोत.
सांडलं. हा मसाला आपला घरगुती मसाला असतो ना, आपण घरी केलेला, तो आपल्याला आवडेल तसं घ्यायचं, जसं तिखट असेल तसं घ्यायचं. आणि हळद पावडर, आणि थोडा धना मसाला. आपले सर्व मसाले टाकून घेतलेले आहे. आपण आता भेंडी शिजू देऊ. भेंडी शिजल्यानंतर मसाले टाकणार आहोत. हां, तर मसाले आपले काढले गेलेले आहे. आता आपण चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकूया बरं का. चला, महत्त्वाचं मीठ कोण कोण म्हणतं, कारण त्याला खूप महत्त्व आहे. ते नाही टाकलं तर भाजीला चवच नाही, म्हणून माझ्यासाठी खूप महत्त्वाचं मीठ. थोडं कमी वाटते का? झालं बरं का आपलं महत्त्वाचं मीठ टाकून. चला, आता तिला छानपैकी होऊ द्या. बघा, छान आपली भेंडी झालेली आहे. एवढी दिसत होती ती एवढीशी होऊन गेली. अर्धा किलो भेंडी वाटत नाही बघा. चला, आपण आपला मसाला टाकून घेऊयात. मी मगाशी मसाले काढले होते ना ते.
बघा किती छान वाटते भाजी, मस्त झाली ना. तर या आस्वाद घ्यायला नक्की या बरं का. चला, तुम्ही काय बनवणार आहात आज मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी तर भेंडी बनवलेली आहे, तुम्ही तर बघितलेलं आहे. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. उद्याच्या व्हिडिओला भेटू. Okay, bye bye.